बरोबर. साधारण दीड दोन महिन्यापूर्वी parali railway पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तसेच नांदेड रेल्वे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्येही रेल्वेमध्ये सिग्नल टेम्परिंग करून, म्हणजे रेल्वेमध्ये ब सिग्नलमध्ये बिघाड करून काही आरोपी ती रेल्वे थांबल्यानंतर त्याच्यामध्ये चोऱ्या किंवा दरोड्यासारखे गुन्हे करत होते आणि आमच्याकडे त्याबाबत गुन्हे दाखल आहेत. नांदेड रेल्वे पोलीस स्टेशनलाही गुन्हा दाखल होता आणि त्याबाबत आम्ही घडलेल्या घटनेपासून सारखं संबंधित गुन्ह्याचा तपास करत होतो. यामध्ये आम्ही parali railway पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार तसेच आमचे संभाजीनगर रेल्वेचे एल सी बीचे अधिकारी हे समांतर तपास करत होते. यामध्ये माननीय आमचे S P madam Bhor madam तसेच आमचे डी वाय एस पी लोकरे साहेब यांचंही आम्हाला मार्गदर्शन होतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सतत तांत्रिक तपास केला. कंटिन्यू चार ते पाच वेळेस हा प्रकार घडल्यामुळे एक प्रकारचं एक प्रवाशामध्येही भीतीचं वातावरण होतं आणि हा गुन्हा डिटेक्ट करणं हे अत्यंत आवश्यक होतं.
प्रवाशांच्या भीतीचं कारण.
त्यामुळे ह्या आरोपींना आम्ही शेवटचा यांनी दरोड्याचा गुन्हा पानगाव रेल्वे स्टेशन, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथे केलेला आहे आणि त्याच ठिकाणी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती का आज इथं गुन्हा घडण्याची शक्यता आहे, इथं अज्ञात आरोपी येऊन पुन्हा पहिल्यासारखाच गुन्हा करू शकतात. तर त्या ठिकाणी आम्ही ट्रॅप लावला होता आणि ते ट्रॅप लावल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही रेड हँड एक आरोपी पकडला, जो या आरोपींचा चालक होता, ज्या कारचा हे गुन्ह्यामध्ये वापर करत होते तो. त्या आरोपीला पकडल्यानंतर आम्हाला पुढची दिशा मिळाली तपासाला. याच्यामध्ये आमचे एल सी बीचे ए पी I Gambhirrao साहेब यांची यांनीसुद्धा तांत्रिक तपास चांगल्या प्रकारे केला आणि ह्या सम वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली समांतर तपास करत असताना ह्या टोळीचे काही आरोपी भूम, जिल्हा धाराशिव,
नाही, आपण आता पण किती लोकांना ताब्यात घेतलेलं आहे?
याच्यामध्ये आम्ही एकूण आता तीन आरोपी अटक केलेले आहेत. एक चौथाही आरोपी आम्ही एक सराफ व्यावसायिक आहे, तोही अटक केलेला आहे. आणि याच्यामध्ये एक जो मेन आरोपी आहे अविनाश उर्फ ड्रीम श्रीराम काळे, हा सिग्नल टेम्परिंग करण्यामध्ये एकदम सराईत आहे. याच्याविरुद्ध तेलंगणा राज्यामध्ये सुद्धा सहा सात गुन्हे दाखल आहेत, त्यांनाही तो पाहिजे आहे, तो फरार आहे. तसंच नांदेड रेल्वे स्टेशनच्या गुन्ह्यामध्ये पण तो पाहिजे होता, आमच्याकडेही काही गुन्ह्यामध्ये तो पाहिजे होता आणि त्यामुळे तो सराईत गुन्हेगार आहे, त्याला याच्यामध्ये अटक करण्यात आलेला आहे.
यांच्याकडून काही माल काही रिकव्हरी केला का काही वस्तू?
आता एका गुन्ह्यामध्ये आम्ही माल रिकव्हरी केलेला आहे, परंतु बाकीच्या गुन्ह्यामध्ये आम्ही त्याला ट्रान्सफर करत आहोत. त्या गुन्ह्यामध्ये आम्ही तपास करून उर्वरित गुन्ह्यातील माल रिकव्हर करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.
आज त्यांना काही न्यायालयासमोर?
आज आम्ही त्यांना अटक केलेला आहे. याच्यापूर्वी एका गुन्ह्यामध्ये अटक केलं, त्याच्यात पी सी घेतला, त्यानंतर दुसऱ्या गुन्ह्यामध्ये आम्ही त्याला ट्रान्सफर केलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये रिकव्हरी करण्यासाठी आज माननीय न्यायालयासमोर आम्ही त्याला हजर करत आहोत आणि पी सी घेऊन पुन्हा आम्ही तपास करणार आहोत.